गंगाखेड तालुका, गोदावरी नदी ही तब्बल 2006च्या नंतर आज ही खूप मोठ्या प्रमाणावर गोदावरी नदीला पाणी आलेलं आहे. नाशिक, त्र्यंबकेश्वर तसेच वरून गंगेला भरपूर पाणी सोडले बंधारे असल्यामुळं, माजलगाव बंधारा वगैरे असल्यामुळं त्या बंधाऱ्याचं भरपूर प्रमाणात पाणी सोडलं असल्यामुळे पाण्याची पातळी भरपूर वाढलेली आहे व सगळीकडे अतिवृष्टी, ढगफुटी झाल्यामुळे धोक्याची पातळी ही गोदावरी, गंगाखेडचं वैभव असणारी गोदावरी नदी ही 2006 नंतर प्रथमच धोक्याच्या पातळीच्या वर पाणी वाहत आहे. तरी आजूबाजूच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा म्हणून प्रशासनाने सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. तरी नागरिकांनी इतर इतर कोणीही पाण्याचा जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये.
नदीवरील सर्व लोकांना.